आपल्याही प्रत्येकाच्या आयुष्यात येतोच येतो आणि आपण केलेल्या भक्तीची कसोटी इथं लागते. कारण या क्षणी जो खरा भक्त असतो ना, तो भगवंताकडे काहीच मागत नाही. जो मागतो तो फसतो. गोपिकांनी भगवंताला सांगितलं, ठीक आहे, आम्ही येऊ. आणि त्याप्रमाणे ज्यांना देहासह पोचता आलं त्या देहासह वृंदावनात पोचल्या. ज्यांना पोचता येणार नव्हतं त्यांची देहाची सारी बंधनं गळून पडली आणि त्या आत्मारूपानं तिथपर्यंत पोचल्या. श्रीमद भागवत ग्रंथाच्या दशम स्कंधामध्ये हे वर्णन येतं. या सगळ्या गोपिका भगवंताच्या भोवती जमल्या आणि भगवंतानं दिलेलं वचन पूर्ण केलं. जिला ज्या रूपात भगवंत हवे होते त्या रूपात तिच्या समोर उभे राहिले. भगवंतानं या रासलीलेमध्ये वय वर्ष 8 पासून वय वर्ष 35 पर्यंत सगळी रूप घेतली आहेत याचं वर्णन आपल्याला सापडतं. जिला कोणाला तो मातृवत्सल भावनेनं हवा होता तिच्याकरता तो डाव्या गुडघ्यानं रांगणारा गोपाळकृष्ण सुद्धा झाला. ह्याच प्रसंगात एक घटना घडली की या सगळ्या गोपिकांना भगवंतानं या वृंदावनात याच्याकरता आपली वेणू घेतली आणि त्या वेणूवर सोडले. फार सुंदर वर्णन आहे. या आलेल्या गोपिका त्या निर्जीव लाकडापासून बांबूपासून बनलेल्या वेणूला म्हणतात की बाई व, आमच्यापेक्षा तू जास्त भाग्यवान का? कारण तू भगवंताच्या अतीव जवळ आहेस. ही वेणू म्हणजेच बासरी. या बासरीला 9 छिद्र असतात. 9च का? अध्यात्माचा मार्ग आपण आचरणात आणतो तो आणण्याकरता आपल्याला भगवंतानं 9च मार्ग सांगितले आहेत, ज्याला आपण नवविधा भक्ती असं म्हणतो. या नवविधा भक्तीच्या 9 पायऱ्या चढत चढत चढतच अष्टसिद्धींना सांभाळत सांभाळत नव प्रकृतीच्या या देहाला आपण भगवंताच्या पायी अर्पण करतो, जो दशांगुळी उरला आहे आणि पंढरपुरात पांडुरंगाच्या रूपानं उभा आहे. हा झाला एक अर्थ. आता 9च दिवस का? आपल्या पंचांगाच्या शास्त्रानुसार प्रतिपदा ते नवमी याच 9 दिवसात केलेली भक्ती दशमी आणि एकादशीच्या उपवासानं पुरी होते आणि द्वादशीच्या दिवशी भगवंतामधलं आणि आपलं द्वैत म्हणजे वेगळेपणा संपतो. म्हणून ह्या 9 दिवसाचं महत्व. तिसरा अर्थ, हा देह भगवंतानं तयार करताना या देहाला 9 द्वारं दिली आहेत.
फार सुंदर प्रसंग आहे. नारद महर्षी जेव्हा द्वारकेमध्ये भगवंताला भेटायला गेले, सहज 16,108 स्त्रियांचा याचा संसार कसा चाललाय जरा जाऊन बघून येऊया म्हणून. आणि प्रत्येक स्त्रीच्या वाड्यामध्ये, दालनामध्ये नारद जातायत आणि नारदांना सगळीकडे वेगवेगळी चित्र दिसली. रुक्मिणीच्या महालात भगवंत तिच्याकडून भोजनाचा आस्वाद घेताना दिसले, सत्यभामेच्या महालात तिच्याकडून विडा घेताना दिसले. अजून तिसरीच्या महालात गेल्यानंतर दिसलं तर ती भगवंताचे पाय चोरतीये. सगळी द्वारका फिरून आले आणि रुक्मिणीच्या महालात भगवंतासमोर जाऊन उभं राहून नारदांनी विचारलं, भगवंता किती द्वारात गेलो तरी तुम्ही दिसतच आहात, यातलं खरं द्वार कुठलं? यावेळेला भगवंतानं नाही, त्याच्या पाठीपुढे असलेल्या रुक्मिणीनं सांगितलं, नारदा सगळी द्वारं सोडा, एकच द्वार महत्वाचं आहे जे आतून बाहेर उघडतं आणि ते आपल्या अंतस्थ असलेल्या अंतःकरणाचं दार. म्हणून तुकोबांचा शब्द आहे, गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा. गो म्हणजे इंद्रिय, त्याचं कूळ असलेलं हे शरीर जे नऊ द्वारांनी, नवसिद्धींनी, नवविधा भक्तींनी श्रेष्ठ करायचं आणि या देहरूपी बासरीनं भगवंताला साद घालायची. वृंदावनातली वेणू वाजली आणि त्या वेणूच्या ओढीनं सगळ्या गोपिका भगवंतासमोर येऊन उभ्या राहिल्या. त्या तुमच्या माझ्यासारख्या देण्या घेण्याच्या व्यवहाराला नाही, एकाच भावानं याल्या की या भगवंताच्या रूपामध्ये आम्हाला कुठेतरी एकरूप होता यावं म्हणून हा सगळा प्रपंच. आणि याला कारण घडली की भगवंताच्या अतीव जवळ असलेली वेणू. ऐकूया, ज्यांच्या वंशांमधले नाथ महाराज आहेत त्याच भानुदासांच्या शब्दातली ही गवळण, वृंदावनी वेणू वाजे, वेणू कवणाचा माय वाजे.
वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वाजे वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू. वेणू गवणाचा माय वाजे, हो वेणू गवणाचा माय वाजे, वेणुनादे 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 वेणुनादे, हो वेणुनादे गोवर्धन गाजे. वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू. पुच्छ पसरुनी मयूर विराजे, पुच्छ पसरुनी मयूर विराजे, पुच्छ पसरुनी मयूर विराजे, विराजे, पुच्छ पसरुनी मयूर विराजे. विराजे विराजे विराज विराज.